पुण्याचे माजी नगरसेवक व भारतीय जनता पार्टीचे भोर विधानसभा निवडणूक प्रमुख किरण दगडे पाटील युवा मंचतर्फे भोर विधानसभा मतदारसंघातील भोर, राजगड व मुळशी तालुक्यात जन आशीर्वाद यात्रेचे आयोजन करण्यात येत असून समाजाला आकार देण्यामध्ये आणि भावी पिढ्यांना प्रेरणा देण्यासाठी महिलांची भूमिका महत्त्वपूर्ण असून आगामी भोर विधानसभा निवडणूक ही माता भगिनींची असल्याचे किरण दगडे पाटील यांनी यावेळेस सांगितले. भोर महाड मार्गावरील सह्याद्री मंगल कार्यालयात रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी आयोजित केलेल्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले की, भोर विधानसभेत आमदार कुणाला करायचे हे यावेळी माता भगिनी ठरवणार आहेत. माय माऊलींना जन आशीर्वाद यात्रेनिमित्त गावोगावी जाऊन त्यांचे महत्त्व पटवून दिले जात असून आपला भाऊ मुलगा समजून आशीर्वाद द्या, तसेच भोर विधानसभेची एक वेगळी ओळख निर्माण करण्यासाठी प्रयत्नांची शिकस्त केली जाईल असे प्रतिपादन किरण दगडे पाटील यांनी जनआशीर्वाद यात्रेनिमित्त केले. या जनआशीर्वाद यात्रेनिमित्त किरण दगडे पाटील यांनी जोरदार मुसंडी मारलेली पाहायला मिळाली. माता माऊली यांचे आशीर्वाद घेण्यासाठी ते गावोगावी जाऊन रक्षाबंधन साजरी करत आहेत. यावेळी अनेक महिलांनी किरण दगडे पाटील यांचे औक्षण केले. यावेळी त्यांनी सुद्धा तुमच्या पाठीमागे कायम या भावाचा हात राहील हे आश्वासन देऊन साडीच्या रूपाने भेट दिली. भोरमध्ये आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी जवळपास दोन हजार महिलांना साडीच्या रूपाने भेट देण्यात आली. गेली नऊ वर्ष या विधायक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी आतापर्यंत भोर, राजगड, मुळशी तालुक्यामध्ये किरण दगडे पाटील युवा मंचच्या माध्यमातून रक्षाबंधनाचे चोवीस कार्यक्रम घेण्यात आले असून भोर तालुक्यातील हा सातवा कार्यक्रम आहे. आजपर्यंत भोर विधानसभेतील पन्नास हजार महिलांना रक्षाबंधनानिमित्त साडी भेट देण्यात आली असल्याचे किरण दगडे पाटील युवा मंचचे पदाधिकारी अमर बुदगुडे यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी किरण दगडे पाटील व महिलांनी काय प्रतिक्रिया दिल्या पाहूयात.
आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आज आपल्या भोर तालुक्यामध्ये आम्ही एक तारखेला रक्षाबंधनाची भेट म्हणून माझ्या माता भगिनींना भेटण्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये जातोय. त्याची सुरुवात आम्ही एक तारखेला केली होती आणि आज भोर तालुक्यामध्ये या ठिकाणी पण आज आम्ही रक्षाबंधनाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व माझ्या माता बहीण भगिनीचे आशीर्वाद आम्ही या ठिकाणी घेतले.
माझे नाव रजनी अरुण गव्हाणे, तालुका भोर, जिल्हा पुणे. माझ्या गावाचे नाव संगमनेर. आम्ही दादांच्या ह्याच्या आदमापूर महालक्ष्मीच्या ट्रिपला सुद्धा गेलो होतो. दादांनी अगदी आमच्या घरा म्हणजे घरातल्या माणसासारखेच आम्हाला घेऊन गेले. आणि आता पण रक्षाबंधनाचा पण छान कार्यक्रम झाला. फक्त एवढंच की आम्ही राखी आणू शकलो नाही, एवढंच आम्हालाही वाटतं. इथं आल्यानंतर कळालं आम्हाला की रक्षाबंधनाचा कार्यक्रम स्वतः राखी बांधून होणार आहे.
आजचा कार्यक्रम हा चांगल्या स्वरूपाने झाला. किरण दादाने आम्हाला कार्यक्रमात चांगल्या भेटवस्तू दिल्या.
मंदा सुरेश धुमाळ, पसुरे गाव, टोंगवाडी. आपल्या दादांचा कार्यक्रम छान झाला, मस्त झाला. लाडक्या बहिणीला लाडका भाऊ मिळाला.
माझे नाव शुभांगी पोपट बांगर. मी म- पिसवरे गावचे आहे. माझ्या बचत गटाचे नाव आहे मशेश्वर महिला बचत गट आणि इथे जो कार्यक्रम झाला तो छान झाला. त्यांनी सर्व महिलांना साडी वाटप केले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
किरण दादा दगडे पाटील यांनी आम्हाला साड्या वाटप केला. आजचा कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि त्यांचे आम्हाला आमचा हक्काचा भाऊ भेटला. आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी उभे राहू.
आणि असंच आमच्या पाठीशी उभे राहा.